जळगाव येथे नुकत्याच पार पडलेल्या लखपती दिदींच्या मेळाव्यात मोहपुरी तालुका घनसावंगी येथील साधना गोविंद कांगणे यांनी संवाद साधला. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जालना जिल्हा कक्षाच्या वतीने मोजक्याच महिलांची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी संवाद साधण्यासाठी निवड करण्यात आली होती. त्यात कृषी सखी म्हणून कार्यरत असलेल्या साधना कांगणे यांना संधी मिळाली.
माझं नाव साधना गोविंद कांगणे, राहणार मोहपुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मी मत्स्योदरी स्वयंसहायता महिला गटामध्ये सदस्य होती व आम्ही एल जीचा गट करून आम्ही सेंद्रिय शेती करण्या करण्यासाठी चौदा महिलाचा आम्ही गट केला. सेंद्रिय शेतीमधून आम्ही गांडूळ खत विक्री करतो. कुक्कुटपालन आम्ही पाच कोंबड्यापासून आम्ही शंभर कोंबड्या केल्या. एका शेळीपासून आम्ही पंचवीस शेळ्या केल्या आणि आमचा लखपती दिदी म्हणून खांदे जळगावमध्ये पी एम मोदी साहेबांसोबत आमचा संवाद साधण्यात आला आणि लखपती दिदी म्हणून आमचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यास त्यासाठी आम्हाला लखपती दिदी प्रमाणपत्र भेटलेले आहे.